ठाणे महापालिका आणि ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आज गडकरी रंगायतन येथे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक हा अनुभवाचा ठेवा असतो. त्यांच्या अनुभवाचा, माहितीचा सगळ्यांनाच फायदा व्हावा यासाठी त्यांच्याशी संवाद वाढवणं आवश्यक असतं. अशा प्रकारचा कार्यक्रम ठाणे महापालिकेतर्फे आयोजित केला जावा यासाठी आपण प्रथमपासून पुढाकार घेतल्याचं प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी केलं. तसंच जीवनाच्या प्रत्येक वळणावर लढा देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक शब्द अनमोल असतो असंही म्हस्के यांनी सांगितलं. यावेळी माता-पिता आणि ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम 2007 या कायद्याशी निगडीत अनुभवांचं विवेचन उपायुक्त उमेश बिरारी यांनी केलं. तर प्रस्ताविकेत ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश दिघे यांनी समितीचं कार्य, ज्येष्ठ नागरिक संघाला आवश्यक असणाऱ्या सुविधा, कार्यालयांसाठी जागा याबद्दलचं निवेदन सादर केलं. यावेळी व्यासपीठावर उपायुक्त अनघा कदम, समितीचे उपाध्यक्ष रवींद्र दळवी आदीही उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, कायद्यातील तरतुदी यांच्याबाबत ॲडव्होकेट प्रमोद ढाकणे यांनी केलेल्या मार्गदर्शनपर व्याख्यानानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर मेघना आणि हेमंत साने संचालित दिल की आवाज हा जुन्या मराठी आणि हिंदी गीतांचा मनोरंजनात्मक कार्यक्रमही सादर करण्यात आला. या कार्यक्रमापूर्वी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं गडकरी रंगायतनमधील त्यांच्या प्रतिमेस खासदार नरेश म्हस्के यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपायुक्त उमेश बिरारी, अनघा कदम, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश दिघे, ॲडव्होकेट प्रमोद ढाकले आदीही उपस्थित.
आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद आयुष्यामध्ये खूप मोठा असतो, कारण त्यांनी बोट धरून आम्हाला चालायला शिकवलेलं आहे आणि पुढे आम्ही सुद्धा ज्येष्ठ होणार आहोत. आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमामध्ये त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी आलेलो आहोत. त्यांचं आयुष्य अधिक सुखकर आणि समृद्धीचं आणि शांततेचं जावं अशा पद्धतीने प्रत्येक तरुणांनी वागलं पाहिजे, प्रत्येक पाल्याने वागलं पाहिजे आणि ती आपली जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे.
तर बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करण्यासाठी राहणार का शिवाजी पार्क?
ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम आम्ही ठाण्यात सुद्धा आयोजित केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करणार आहोत.